मंचावर यायचं आंबेडकरवादी संघटनेचे अध्यक्ष. सर्वांनी दोन रो मध्ये.
एकशे सत्तावन्न आहे का कोणाचा नंबर?
मी Prashant Pawar आहे. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे.
त्यांना भेटणार आहे मिक्सर.
आज आपण वरळी येथील जांबोरी मैदान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांचा जयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात केला आहे.
ताईंना विनंती करेल, ताईंनी चिठ्ठी काढावी. तुमच्या इथं गर्दी जरा जास्त होते, थोडंसं प्रेक्षकांनी सहकार्य करावं.
त्यासाठी आपण आलो आहोत.
पुढचा नंबर आहे अठ्ठावन्न दोनशे पाच.
चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्यामुळे हा कार्यक्रम एवढा सुंदर दैदिप्यमान. मुकेशजी, अनुजा असतील, अनुजा कामत, अनुजा, अनुजा प्लीज पुढे ये. हा,
हा जो दैदिप्यमान सोहळा आपण या ठिकाणी बघत आहोत, या सोहळ्यासाठी या सर्वांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि त्यांचं फोटो सेशन आपण इथं बघत आहोत.
you can stand.
भीमोत्सव.
सागर भाई आ जाओ, आ जाओ, आ जाओ ऊपर. दीक्षा ये, चल लवकर पळत आहे. प्रशांत शिंदे, ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली दिसतंय आम्हाला, त्यांनी यायचं, लाजायचं नाही, कारण तुमच्यामुळे हा एवढा मोठा कार्यक्रम आज सक्सेस होतोय. सुरुवात होत आहे. आपण स्थानिक लोकांसाठी काही वेळ सांभाळून ठेवला होता आणि सुबच्चन रामसाहेब इथे आलेले आहेत.
आपण बघू शकता हे ग्राउंड आहे.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. थोडासा उशीर झाला सर, आत्ता अभी जस्ट हमने लाईट लॅम्पिंग किया.
जयंतीचा जल्लोष सुरू झालाय असं मला तरी वाटत नाही तुमच्याकडे बघून. ज्या महामानवानं आम्हाला माणसात आणलं त्याचा जयघोष या जल्लोषाच्या माध्यमातून झाला पाहिजे. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मनातल्या मनात म्हणताय काय विजय असो, किमान आज तरी लाजू नका. कधी कधी लाजतो, कळलं बिळलं तर जय भीम आहे म्हणून. आज मनापासून होऊन जाऊ द्या सगळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थोडा मॉनिटर द्या. म्हणून एक कवी असं म्हणतात, दिदलेस तू मला रे वरदान जीवनाचे, बा भीमा दिदलेस तू मला रे वरदान जीवनाचे, अरे सोनेच तू घडविले या वंचित जीवनाचे. सिंहा समान जगणे तू शिकवलेस आम्हा, बा भीमा सिंहा समान जगणे तू शिकविलेस आम्हा, या कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे, कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे. अनुजाजी त्यांच्या गाण्यानं खरं तर ही जयंती इथे साजरी करणार आहेत. पण बाबासाहेब म्हणजे काय? काही काही लोक आंबेडकर असा एकेरी उल्लेख कधी कधी बाबासाहेबांचा करतात, जसं काही त्यांनीच संविधान लिहिलंय. पण संविधानकर्त्याचा आदर सन्मान कसा व्हायला हवा? एक कवी म्हणतात सुंदर अनुजाजी की हजारो वर्ष बंदिस्त असलेल्या मनगटात ज्यांच्या जन्मानं हत्तीचं बळ आलं, कोण आहेत बाबासाहेब? की हजारो वर्ष बंदिस्त असलेल्या मनगटात ज्यांच्या जन्मानं हत्तीचं बळ आलं, ज्यांच्या जळत्या जीवन ज्योतीनं पिढ्यान पिढ्यांचा अंधकार नष्ट होऊन सूर्य तेज लाभलं, ज्यांच्या रक्तहीन धम्मक्रांतीने या भूतलावर तथागतांचं धम्मचक्र पुन्हा एकदा नव्यानं निनादू लागलं. आज आम्ही घेतो तो श्वास, खातो तो घास, आणि आमच्या धमन्यांमध्ये वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर जर कुणाचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे.
ज्ञान पिपासू युगंधराच्या, ज्ञान पिपासू युगंधराच्या, ज्ञान पिपासू युगंधराच्या.
युगंधराच्या आठवणींना स्मरू साजरी भीम जयंती करू, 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 साजरी भीम जयंती करू. राष्ट्र कोहिनूर भीमरायांना सहर्ष देऊ मानवंदना. राष्ट्र कोहिनूर भीमरायांना सहर्ष देऊ मानवंदना. पायिक आम्ही सदैव त्यांच्या, पायिक आम्ही सदैव त्यांच्या, ध्येयपथी वावरू साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू. संघटित व्हा शिकुनी सारे, प्रगती संघर्ष करा रे. संघटित व्हा शिकुनी सारे, प्रगती संघर्ष करा रे. प्रेरक त्यांच्या उपदेशांचा, प्रेरक त्यांच्या उपदेशांचा वसा अंतरी भरू साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम ज्ञान पिपासू युगंधराच्या, ज्ञान पिपासू युगंधराच्या आठवणींना स्मरू साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू. Thank you so much.
हमारे डॉक्टर साहब की वजह से एक एक हमारे भाई संसार है, उन्होंने एक बार बुलाया था, तो मेरी भी हाजिरी लग जाती है, किस्मत खुल जाती है, क्योंकि हम यहाँ पे जो खड़े हैं, बातें कर रहे हैं, है ना, एसी में और फ्लाइट में घूमते हैं, बड़ी बड़ी लग्जरी गाड़ियों में घूमते हैं, ये सब बाबा साहब की वजह से। वरना हमारी हमारी कोई औकात ही नहीं थी. अब अब जितने बुजुर्ग हैं उनको पता होगा, हमको निजात दिलाने वाले हमारे बाबा साहब हैं. और मैं एमपी से हूँ, एक छोटे से गांव से. तो मेरे मम्मी पापा ने जो मुझे सिखाया है, आज मुझे उस पर गर्व होता है. पापा मुझे बोले कि बेटा, हम छाती ठोक के बोल सकते हैं कि हमने अपने भगवान को देखा है, बाबा साहब को. उन्होंने हमारा उद्धार किया है, वो वो जिल्लत भरी जिंदगी से उन्होंने निकाला है. तो हम तो उनको भगवान मानते हैं, वो हमारे जिंदा भगवान हैं. तो एक बार जोरदार तालियां भारत के ही नहीं पूरी दुनिया के गर्व, प्राइड डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के लिए. और समय समय पे बाबा साहब की जो बातें थी वो कहीं ना कहीं जुड़ी हुई थी. जैसे संत कबीर हैं, तो कबीर साहब ने भी इन बातों को और जो कृतियां हैं, अंधविश्वास है, उसके ऊपर सीधा घात किया है. तो ये मेरा जो गीत है वो कुछ वैसा ही रिलेटेड है. आपकी तालियां साथ में होना चाहिए.
कबीरा काय मस्त सॉन्ग आहे, कॉपीराइट होईल.
कबीरा कहे ये जग अंधा, कबीरा कहे ये जग अंधा. सब पीछे वाले भी प्लीज एवरीवन. कबीरा कहे ये जग अंधा, कबीरा कहे ये जग अंधा, अंधी जैसी गाय, बछड़ा था सो मर गया। अंधी जैसी गाय, बछड़ा था सो मर गया। झूठी जाम तबाह, कबीरा कहे ये जग अंधा, कबीरा कहे ये जग अंधा। अंधी जैसी गाय, बछड़ा था सो मर गया। झूठी जाम तबाह, कबीरा कहे ये जग अंधा, कबीरा कहे ये जग अंधा। आप सबकी तालियां साथ में होना चाहिए, प्लीज एवरीवन। गगन घटा गहरानी साधो, गगन घटा गहरानी साधो, गगन घटा गहरानी, गगन घटा गहरानी साधो, गगन घटा गहरानी। पूरब दिशा से उठी है बदरिया, ओ पूरब दिशा से उठी है बदरिया, रिम झिम बरसत पानी, रिम झिम बरसत पानी। पूरब दिशा से उठी है बदरिया, रिम झिम बरसत पानी, ओ रिम झिम बरसत पानी। अंधी जैसी गाय, बछड़ा था सो मर गया, झूठी जाम चटा। कबीरा कहे ये जग अंधा, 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 कबीरा कहे ये जग अंधा। हाँ।
डॉक्टर बाबासाहेबांनी जे आपल्या संविधान दिलं त्या जोरावर आज बरेच मोठमोठे ऑफिसर झाले, वकील, इंजिनियर, डॉक्टर झाले. पण आजही असे काही लोक आहेत, मी सगळेच आहेत असं म्हणत नाही, पण आजही असे काही लोक आहेत की जे बाबासाहेबांचं नाव घ्यायला लाजतात. बाबासाहेबांना साधा फोटो देखील घरात लावत नाही, त्यांचे उपकार विसरले. तर जे बाबासाहेबांचे उपकार विसरले अशा वाईट लोकांसाठी, मी फारच असं किचकट म्हणणार नाही, पण अशा वाईट लोकांसाठी वामन कर्डकांनी सुंदरसं गीत लिहिलंय, ते मी ऐकवतो. अरे तुझ्या हाती तुझ्या हाती तुझ्या हाती अरे तुझ्या हाती तूप आलं अन तुझ्या हाती साय. कुणामुळं? कुणामुळं? डॉक्टर बाबासाहेबांमुळं, आपल्या सगळ्यांच्या बापामुळं. हे तुझ्या हाती तूप आलं अन तुझ्या हाती साय. हरपण या समाजात काय रगड्या, समाजात काय, समाजात काय रगड्या, समाजात काय.
समाजात काय रे गड्या समाजात, समाजात काय रे गड्या समाजात,
हे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. हरपण या समाजात काय र माझ्या समाजात काय, समाजात काय र गड्या, समाजात काय.
समाजात काय रे गड्या समाजात, समाजात काय रे गड्या समाजात.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात आपल्या समाजासाठी, जोरदार टाळ्या, बाबासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पाठीमागचे जे हाताची घडी घातले त्यांना जास्त घाबरतो आम्ही. हात जोडा आणि मनापासून जोरदार टाळ्या वाजवा सगळे. ये बा.
अरे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी. अरे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी. अरे सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, सांग तुझा छंद असा आहे तरी काय, अरे पण या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे माझ्या समाजात काय. एकदा घोषणा होत होते बाबासाहेबांसाठी, संपूर्ण वळी दुमदुमली पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज फार कमी येतो मला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही आहे रे, तुझ्यासाठी हा तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र, पण माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र. पुसते रोज वामनला, पुसते, पुसते याचा अर्थ विचार असा होतो. पुसते रोज वामनला वामनची माय, पुसते रोज वामनला वामनची माय. हरपण या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे माझ्या समाजात काय. सगळे गातील, सगळे गातील, सगळे समाजात काय रे गड्या, भारी गातील. तुझ्या हाती तू पुळाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पुळाल, तुझ्या हाती साय. अर्पण या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय सगळे सगळे अरे समाजा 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 अर्पण या समाजाच काय र माझ्या समाजाच काय. धन्यवाद.
धन्यवाद प्रवीण डोणे सर. संपूर्ण परिसर दणाणून सोडला तुम्ही. कोणताही कार्यक्रम इथं हे गाणं वाजतं आणि लोक त्याच्यावर थिरकल्याशिवाय राहत नाही आणि हेच गाणं स्वतः शकुंतला शकुंतलाताई आपल्या समोर सादर करणार आहे.
हॅलो, इथे जमलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि माझे बांधव, मी जरी इथे माझा सत्कार होत असला तरी देखील मी जवळजवळ वीस पंचवीस वर्षापूर्वी इथूनच मी घडले आणि नव्याण्णव बिल्डिंग नंबर नव्याण्णवमध्ये माझे मानलेले आईवडील त्यांनी माझं जोपासन केलं आणि मी तिथे मी तिथून मी वरती आले. ही माझी जन्मभूमी पण आहे आणि कर्मभूमी पण आहे. तर मी काही नवीन नाही आहे, आपल्यांमधलीच आहे. <laughs> गाते. उम्र में बाली <laughs> भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं। कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं। प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ। प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ। आज भीमराज के बेटे मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज के बेटे मैं तो जय भीम वाली हूँ। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। चीरती है दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ। चीरती है दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ। आज भीमराज के बेटे मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज के बेटे मैं तो जय भीम वाली हूँ। उम्र में बाली भोली भाली, शेर की झोली हूँ। शेर की झोली हूँ। उम्र में बाली भोले भाले शेर की झोली हूँ। उम्र में बाली भोले भाले शेर की झोली हूँ। आज भीमराज के बेटे मैं तो जय भीम वाली हूँ। हाँ हाँ जय भीम वाली हूँ। हाँ मैं जय भीम हूँ। जय भीम जय भीम जय भीम बोलो जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम बोलो जय भीम जय भीम जय भीम बोलो जय भीम जय भीम जय भीम बोल जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.